गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
देव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
देव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
गुरुदेव तुम्हारी जय जय हो, गुरुदेव तुम्हारी जय जय हो.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर मुनिवर वंदना, सरळ स्वरूप वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाता गणपाये सदना, संकष्टी पावावे विरवाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी समले परंतु ना बोलविताही. काही विवाद करिता परलोक वाही, देतो भक्ता लागे देतो दासा लागे पावती तव नाही. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने होशी विदराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून हर हर तल्लीन झाला पद पंकज देशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी जय. निराकार वस्तू कैसे आकारावरे सर्वांगी व्यापक माझे सद्गुण पावले. सोळा चांदर भादर कोटया काया निरविले नवदरवाजे खिडकी आत मूर्ती बसवले. भक्ताचा आग्रहाचा वेळा दास माझे बाप माझा गणबालोपाला ओवाळा ओवाळा माझ्या सद्गुरुराया काशी प्रथमाच्या ज्योती लावल्या.
शिवाय नमो. शिवाय नमो.
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद
सद्गुरु SHIVANAND शिवाचार्य महाराज की जय.
जय भवानी माता की जय.
वागर्थ विव संपृक्तौ वागर्थ प्रतिपत्तये जगत पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकालवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुवर्यांचं स्मरण करून आपल्या सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करून प्रत्येक दिवस आपल्या जीवनामध्ये वेगळं वेगळं अनुभव आपण घेत असतो. हर क्षण हर पल गेलेल्या दिवसासारखंच दिवस राहते म्हणून असं सांगता येत नाही. काही ना काही फरक असते. वस्तूमध्ये फरक राहणार आहे, व्यवहारामध्ये फरक राहणार आहे. सेम टू सेम कधी होत नाही. त्याप्रमाणे मा भगवती जगन्माता जगाच्या कल्याणासाठी या भूलोकामध्ये त्यांच्या अवतार होत असते आणि दर दिवस त्यांच्या रूप वेगळं वेगळं पाहायला तुम्हाला मिळते. त्याचप्रमाणे ज्या प्रकारे देवीचं रूप वेगळं पाहायला तुम्हाला मिळणार आहे, तसंच तुमचं बी रूप वेगळं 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 पाहायला मिळते. सारखंच असतो का?
हे छोटं लेकरू आहे बघा, हे मुलगा आहे मुलगी आहे? ते मुलगी, मुलगा आहे. मुलगी कुठे आहे? इकडे या बाजूला. जन्मल्याबरोबर त्यांचे एक प्रकारचं रूप असते. काय रूप असते त्याचे? कोणतं रूप असते? बाळ म्हणतो. माझ्याजवळ पंचांग बघण्यासाठी आल्यानंतर मुलगा झाला की मुलगी म्हणून विचारतो पहिले त्याला. आता मुलगी जन्मली, आता सर्वांच्या लाडकी मुलगी. थोडा 2 वर्ष 3 वर्षाच्या नंतर त्यांच्या मुलगी हा नाव निघून जाते. काय रूप येते त्याला? एक भाऊ जन्माला येतात. त्यावेळे मुलगी नसून ते एक बहीण. बदलणे की नाही? ते मुलगीच म्हणतात त्याला. एक भाऊ बहीण, बहीण झाली त्यावेळेला. अजून थोडासा दिवस वाढल्यानंतर पत्नी होणार आहे. मुलगी बी गेली. गेली म्हणजे कसं नाव बदललं आणि नंतर बहीण, नंतर पत्नी. पत्नी झाल्याबरोबर त्यांच्या अजून एक 2-3 नाव होऊन जाते. कोणाचा ननंद होते, कोणाचा काय होतं जाऊ होते, कोणाचा सून होते. अजून बघा किती रूप धारण केले. मामूली रूप नाही ह्यांचे. तुमचं काहीच नाही, त्यांच्या एवढा रूप तुमचा नाहीच. हे जिवंत भवानी आहे, लक्षात आलं का? न बोलणारे भवानी माता, हे माता कसं रूप धारण करतात बघा. कितीतरी फाटा फुटलं त्या ठिकाणी. नंतर तेवढंच नसून नंतर आई बनणार आहे. आईचं एक रूप आहे, मातृत्वाच्या रूप. नंतर आजी बनणार आहे, लक्षात का? आजी माय, आता नाही माय, नंतर. आता म्हटलं तर तुम्हाला वेगळं होईल. आजी म्हणलं तर राग येते की नाही तुम्हाला? हा, आजी म्हणलं तर राग येते. हा, खावा मावशी म्हणावं लागते.
तर अशा प्रकारच्या एक रूप, प्रत्येकाच्या रूप वेगळं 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 होत राहणार आहे. आणि एक दिवस आपलंही विसर्जन होणार आहे. मातांचंही विसर्जन होणार, आपलंही विसर्जन होणार. ज्या प्रकारे आई प्रतिपदेपासून, महाराज फार सुंदर आरती म्हणतात ना, प्रतिपदेपासून, अश्विनी शुद्ध प्रतिपदेपासून मातांचा आगमन या ठिकाणी होतो. नवरात्रीमध्ये अनेक प्रकारच्या रूप धारण करून किती दिवस राहिले तेवढंच वैभवपूरित त्यांच्या पूजा, वैभवपूरित त्यांच्या गुणगान या ठिकाणी होत असते. कितीही संकट काल आलं तरी सुद्धा चेहऱ्यावरती आईचं काही अदल बदल होत नाही. एक खुशीचं वातावरण आहे. तसा तुम्हालाही सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रसंग आपल्याला येतात. लक्षात घ्या, प्रत्येक प्रसंगाला सामना करण्याचा शक्ती तुमच्या जवळ असेल तर काय होणार आहे? तुमचंही गुणगान होणार आहे. तुमचंही गुणगान होणार आहे. काही काही व्यक्तींच्या गुणगान, सासरा गुणगान करणार, सासूबाई गुणगान करणार, परिवार गुणगान करणार, किंवा गुणवान असेल तर गुणगान करणार, गुणवान नसेल तर गुणगान कोण करणार आहे मला सांगा? गुणाचा तारीफ होतो, अवगुणाचा बी तारीफ होणार आहे, अवगुणाचा बी तारीफ होणार आहे. अवगुणाचा तारीफ होत असताना खुशी वाटणार आहे का तुम्हाला? शिवे देत असताना खुशी वाटणार आहे? गुणगान करताना खुशी वाटणार आहे? गुणगान म्हणजे कळालं का? तारीफ. तारीफ करताना खुशी वाटते, शिव्या देताना खुशी वाटते? तारीफ करताना खुशी वाटते. तारीफ होण्यासारखा जीवन जगावं वाटते का?
जगो वाटत नाही. हा? प्रत्येक काम तमाम करून प्रसन्न वाटावं समोरच्या व्यक्ती असं वाटत नाही ना, फार अवघड होते. गुणगान प्रत्येकाला वाटते, परंतु सेवा करणं फार कठीण आहे. गेल्या वर्षी तुम्हाला सांगितलं होतं, परंतु तरी सुद्धा आठवण करून देतो. वेळानुसार माझा लक्षात येतात त्या प्रकारे. मी जवळजवळ 300 किलोमीटर गेलो तर 300 किलोमीटर आलो, 600 किलोमीटर गुलबर्गा जाऊन 4 तास त्या ठिकाणी बसून नंतर त्या महाराजांना बोललो मी, महाराजजी आता तुमचा कार्यक्रम संपेपर्यंत आम्ही या ठिकाणी राहू शकत नाही, कारण आमचा जीव TAMLOORमध्ये अडकलेले आहे म्हणून सांगून टाकलं. तसं असलं तर तुम्ही काय करा आप्पा, पहिले तुम्ही बोलून टाका म्हणले, 4 तासाच्या नंतर बोलविले. एक दोन गोष्टी बोलून आपण या ठिकाणी यायला विलंब झाला. तर सांगायचं तात्पर्य या ठिकाणी ज्यांच्या परिवारामधून त्यांच्या वाहवाह होत असते, त्या गल्लीमध्ये त्यांच्या वाहवाह होत असते, गावात त्यांच्या वाहवाह होत असते, अख्खा दुनिया त्यांना वाहवा करते. तेवढंच नाही, या ठिकाणी त्यांच्या गुणगान होत असेल तर त्या ठिकाणी त्यांना जागा मिळते. या ठिकाणी बी मिळते. चांगल्या व्यक्तीला कुठेही जागा मिळते. तुम्ही कुठेही दिल्लीपासून गल्लीपर्यंत जा तुम्ही, तुम्हाला त्या ठिकाणी जागा मिळणार आहे. मोदीला कोण जागा देणार नाही मला सांगा? कोण जागा देणार नाही? नामवंत व्यक्तीला जागा हुडकून ठेवायचं गरज नाही, ऑटोमॅटिक त्यांना जागा मिळते. तो जागृत असतात म्हणून जागा मिळते. त्याप्रमाणे तुम्हाला सांगत होतो, माय ऐका, लिंबूरमध्ये आम्ही एक सत्कार केलो. वेळाचा अभाव आहे, आम्ही बी थकून आलोत, परंतु काल गैरहजेरी झाल्यामुळं थोडंसं बोलायचं इच्छा होते वेळानुसार.
किती मातांना आठवण आहे मला माहिती नाही. लिंबूरमध्ये एक मातांचा सत्कार झाला होता. किती लोकांना आठवण आहे मी सांगितलेले? हा, इकडे दोघांना माहिती आहे, म्हणजे सांगणं जरुरी आहे. त्या मातांसाठी काही भारीचे वस्त्र, अजून काही पैसे त्यांना बोलावून वळून त्यांना सत्कार केले आमच्या हातानं. मी म्हटलं हे कशाचे सत्कार आहे? सत्कार कशासाठी? काही झाडू मारली, काही स्वयंपाक केले. आता आपण करतो ना इथं स्वयंपाक करणारे आमचे विभूतीवार झाडू मारतात, भांड्या स्वच्छ करतात म्हणून त्यांचा सत्कार. हा, इथं सेवा करणारे अनेक लोकांच्या सत्कार या ठिकाणी होत राहते. हा, कितीतरी शाल घातलो ना मी परवा गणेश उत्सवमध्ये, आणणं घालणं आणणं घालणं. स्वस्ताचं दुकान आमची, महाराजाचं दुकान म्हटले स्वस्त मस्त आणि चमकदार ते बी शाल. तर मी म्हणलं कशाचा सत्कार होते या ठिकाणी, कशा करता तुम्ही करता? काही नाही अप्पा, जवळजवळ 8 वर्ष सासरांचा सेवा या मातांनी केले. 8 वर्ष लगातार त्याला आंघोळ टाकणे, त्याचा स्वच्छ करणे, अंतरणावर पडून होतं मनस. 8 वर्ष विचार करा तुम्ही. लेकराला सुद्धा 8 वर्ष आपण सेवा करू शकत नाही माय. हा, हे छोटे छोटे लेकरं आहे ना, याचंही सुद्धा आपण सेवा करू शकत नाही. हा, चड्डी खाली करून पळ म्हणतो आम्ही त्याला. हा, त्याच्या त्याला धुयाला सांगून जातो, किती दिवस म्हणून धुवायचं तुझं, धुवून घे. हा? ते विचित्र दृश्य आम्ही लहान असताना आम्हाला माहिती आहे म्हणून तुम्हाला आठवण आहे. तर पहिले पूर्वी तिसरीपर्यंत मिळत नव्हतं चड्डी, तिसरीपर्यंत. आता पोटात असताना चालूच आहे, जन्मल्याबरोबर त्याला चड्डी आहे. हा, विचार करायची गोष्ट आहे. तर त्या माता काय सेवा केला असेल मृत्यूपर्यंत, ते सेवा केल्यामुळं गावातील लोक दंग होऊन गेले. अशा प्रकारचे बी लोक या जगामध्ये आहेत. हा, काय काय माता आमच्या जवळ येतात, आप्पा एक गोष्ट विचारायचं होतं. काय झाले? माझा आई बेमार पडली. मग पडलं तर काय झाले?
कव्वा जाते? हा? ते बी सांगतात हो, काय सांगावं तुम्हाला. हा, पहिले लोक जाऊ नये आपण आता काहीतरी आशीर्वाद द्या म्हणून येत होते, आता लवकर पाठवा म्हणायचं वेळ या ठिकाणी आलेले आहे. तर अशा प्रकारचा सेवा केल्यानंतर या ठिकाणी ज्यांच्या वाहवा होत असते त्या ठिकाणी त्यांना जागा बिलकुल मिळणार आहे. त्या प्रकारचे सेवा केल्यानंतर सर्वत्र गुणगान होणार आहे आणि त्या प्रकारच्या सद्बुद्धी आमच्या मनात यावे म्हणून हे नव उत्सव, नवदुर्गाचा उत्सव, गणेश उत्सव या ठिकाणी करून या माध्यमातून अनेक गोष्टी ऐकण्यासाठी या ठिकाणी आपल्याला प्राप्ती होते. त्याकरता तुम्ही भाग्यशाली आहात. बरेचसे लोक तळमळ करतात, महाराज आमच्या गावाला काही डेट देत नाही, तुम्ही डेट देत नाही. तर कितीतरी तुम्ही ऐकणार आहे, कितीतरी श्रवण करणार आहे. ते कीर्तनकार म्हटलं आपले गुरुजी कावडे गुरुजी, अप्पा हे लोक धन्य लोक आहे म्हटले, TAMLOORमध्ये जन्म घेतले म्हणून धन्य आहे म्हटले. लक्षात आलं का? हे भाग्य आमच्या जीवनात भेटला नाही अप्पा, काय सांगावं, तुमच्या दर्शन होत नाही आम्हाला, तुमच्या आशीर्वचन ऐकायला मिळत नाही, कधीतरी योग येतो आणि हे आम्ही लुटून जातो असं म्हणून त्यांनी आनंद या ठिकाणी व्यक्त केला होता उत्सवामध्ये. त्या प्रकारे सर्वांनी मिळून सद्भक्ती सदसेवा या ठिकाणी तुम्ही करत असल्या कारणानं, सदप्रेम बाळगल्या कारणाने या ठिकाणी हे योग येत आहे. असंच आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये श्रवण करण्याचा संधी भगवंत तुम्हाला कृपा करो एवढा अपेक्षा व्यक्त करून दोन शब्द या ठिकाणी विराम करो. सांबजे नम पार्वते हर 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 हर.